कसं आहे, श्रद्धा असेल तर सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि जसं व्हाईट आहे तसं ब्लॅक असतं जीवनामध्ये. तर मला असं वाटतं की लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी जर असेल तर तुम्ही प्रत्येक गोष्टीवर मात करू शकता आणि ती मात कशी करता येते किंवा कुठलाही प्रसंग आला की न डगमगता कसं करायचं, तसं आपण टप्प्याटप्प्याने करत जाऊ. बरेच जण ओळखतात, बरेच जण ओळखत नाहीत. तर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही शेअर करत जा. तुमचं नाव हे करणार नाही, पण त्याच्यावर ॲन्सर देताना आपल्याला एक सब्जेक्ट घेऊन त्याच्यावर ॲन्सर मी व्हिडिओ बनवत जाईन, तुम्हाला ते ॲन्सर मिळत जाईल. एक हेल्प याला हे काही नाही, एक आवड माझी, म्हणून मी ही गोष्ट जपते आणि मी हा त्यासाठी चॅनल अजून रीमध्ये चालू करत आहे. म्हणजे मध्ये मध्ये मी ते त्याच्यात असं दुर्लक्ष केलं, पण आता ठरवले की नाही करूया याच्यात, कारण खूप लोकांना गरज होती, म्हणजे उपयोग होतो आहे माझ्या सजेशनचा वगैरे. सो let's see काय मदत करू शकते मी. ते स्वतःच्या लाईफमध्ये म्हणजे सेल्फ एक्सपिरियन्समधून ते आलेलं आहे, काही हे नाही आहे. सो let's see आणि thanks for watching. Bye.